अदानींवर लाच आणि फसवणुकीचा आरोप, फेडरल कोर्टाकडून अटक वॉरंट जारी. अदानी समूहाचे सर्वेसर्वा आणि देशातील दुसरे सर्वात श्रीमंत उद्योगपती गौतम अदानी आता मोठ्या अडचणीत सापडले आहेत. अदानी आणि इतर 7 जणांवर अमेरिकेत अब्जावधी डॉलर्सची लाचखोरी आणि फसवणूक केल्याचा आरोप असून या प्रकरणाची सुनावणी अमेरिकन कोर्टात झाली. अदानी आणि त्यांच्या पुतण्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. या प्रकरणात नाव आल्यानंतर अदानी समूहाने अमेरिकेतील 600 दशलक्ष डॉलर्स किमतीचे रोखे रद्द केले. अभियोजकांनी बुधवारी आरोपांची घोषणा केली. सौर ऊर्जेचे कंत्राट मिळवण्यासाठी अदानी समूहाने भारतीय अधिकाऱ्यांना लाच दिल्याचा आरोप करण्यात आला असून याआधी अदानींनी बुधवारी ग्रीन ऊर्जेमध्ये गुंतवणुकीची घोषणा केली होती. गौतम अदानी आणि सागर अदानी यांच्यावर अटक वॉरंट जारी करण्यात आल्याचे अहवालात म्हटले असून US securities and exchange कमिशनने दोन्ही व्यक्ती आणि सिरिल कॅबनेस या दोघांविरुद्ध संबंधित दिवाणी आरोप दाखल केले. मात्र अमेरिकन सरकारने अद्याप अदानी आणि इतर व्यक्तींवरील विशिष्ट आरोपांबद्दल संपूर्ण तपशील दिलेला नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.